नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपण भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनचरित्रावर आज माहिती घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. भगवान गौतम बुद्ध यांनी सारनाथ येथे धम्माचे चक्र फिरविले आणि त्यावेळेस तिथे पहिले प्रवचन त्यांनी आपले सारनाथ येथे दिले. तो दिवस होता आषाढ पौर्णिमेचा. गौतम बुद्ध आपल्या सर्व शिष्यासहित गया येथे गेले. तेथे एक जटाधारी ब्राह्मण होता. उरुवेला काश्यप हे त्याचे नाव होते आणि त्या काश्यपचे पाचशे जटाधारी शिष्य होते. गौतम बुद्धाचे ते अलौकिक तेज पाहून, त्याचा अनुपम धर्मदीप ऐकून सर्वांनी आपल्या जटा कापून नदीच्या प्रवाहात सोडल्या आणि ते बुद्धाचे शिष्य झाले. त्यानंतर उरुवेल काश्यपाचे दुसरे दोन बंधू आपल्या सर्व शिष्यासहित गौतम बुद्धाकडे गेले आणि ते सुद्धा त्याच्या भावाप्रमाणे त्यांचे अनुयायी झाले आणि ते भिक्षू संघामध्ये सामील झाले. नंतर गौतम बुद्ध राजगृहात गेले. तेथील वेळुवन उद्यानात त्या सर्व भिक्षूसह ते राहू लागले. संजय नावाचा एक परिव्राजक तेथे आला. सारीपुत्त आणि मोगलायन हेच त्याचे दोघे ब्राह्मण पुत्र त्यांच्या शिष्यात प्रमुख होते. ते दोघे चांगले मित्र होते. अगदी जुळ्या भावाप्रमाणेच वागत होते. त्याला आधी शांतीपद सापडेल, त्याने ते दुसऱ्याला सांगावे असे त्या दोघांनी ठरवले होते. एकदा बुद्ध शिष्य असज्जी भिक्षा मागत फिरत असताना सारीपुत्त त्याला भेटला.
आपण गौतम बुद्धाचे शिष्य आहोत असं त्याने त्याला सांगितलं. बुद्धाच्या तत्त्वज्ञानाची शिकवण ऐकताच त्यातून सारीपुत्ताला सत्याचा शोध मार्ग सापडतो हे वर्तमान मोग्गलायन यास कळवितो आणि त्या दोघांनाही आनंद होतो. मग ते भिक्षू संघात प्रवेश करतात. संजय परिव्राजकाचे दुसरे अडीचशे शिष्य भिक्षू संघात येतात. राजगृहात सर्वत्र खळबळ माजते आणि सारेच जण गौतम बुद्धाला दोष देऊ लागतात आणि विरोधाचं वातावरण सर्वत्र निर्माण होते. गौतम बुद्ध त्या सर्वांना धर्मोपदेश करून त्यांचं हृदय परिवर्तन करतात. त्यामुळे गौतम बुद्धाचा सर्वत्र गौरव केला जातो. भिक्षू संघाचा गौरव होऊ लागतो. भिक्षू संघ पावसाळ्यात चार महिने एकत्र राहत असत. बुद्ध तत्वज्ञानाचा प्रसार करीत असत. बहुजन सुखाय, बहुजन हिताय. गौतम बुद्धाने त्या सर्व भिक्षूंना नवा समाज निर्माण करण्यासाठी, नवा मानव बनविण्यासाठी सर्वत्र हिंडण्यास सांगितले. त्याने सर्व दिशांना सर्व भिक्षूंना प्रत्येकाने आपल्या आपल्या ठिकाणी जाऊन सगळ्या ठिकाणी बुद्धाचा संदेश हा पसरवण्यास सर्वांना सांगितले आणि आपली वाणी मधुर ठेवा, त्यात सत्य ठेवा. सत्य हाच धर्म आहे, त्यातूनच विश्वधर्माचा उगम होणार आहे. धर्म म्हणजे नयन धर्म, हा धर्म सर्वश्रेष्ठ आहे, बुद्धाने भिक्षूंना सांगितले. बुद्धांचे सर्वश्रेष्ठ तत्वज्ञान भिक्षू सर्वांना शिकवू लागले. ते सर्वत्र फिरू लागले आणि असेच ते इतर देशात सुद्धा ते गेले आणि तेथे ते धर्मतत्वे मात्र त्यांनी कधीच कुणावर जबरदस्तीने लादली नाहीत. गौतम बुद्धाला आपला पंथ वाढवायचा नव्हता, मानवी जीवनाला निष्ठा द्यायची होती आणि जीवन उन्नत जीवनाचा, समृद्ध जीवनाचा सर्वांना मार्ग दाखवायचा होता. त्यासाठी ते देशदेशातून हिंडू लागले. बहुजन समाजात ते वावरू लागले. प्रत्येकाच्या जीवनास ते स्पर्श करू लागले. लोकांच्या सुखदुःखाशी समरस होऊ लागले. जन्ममरणाचा फेरा चुकविण्यासाठी सत्कर्मे करावी हवी, सदाचरणाने आणि नीतीने प्रत्येकाने वागायला हवे. बुद्धाची विचारसरणी लोकांना पटू लागली आणि लोक सुधारू लागले. ज्या व्यक्तींना त्यांच्या बुद्धीला, विचाराला प्राधान्य नव्हते त्यांना पदोपदी अपमान होत होता. ज्यांचा स्पर्शही कोणाला चालत नव्हता, ज्यांना दीनवाण्या स्थितीत दिवस घालवावा लागत होते, त्यांना जनावरापेक्षाही हीन तऱ्हेने वागवले गेलेल्या पारधींचा माणसाची गौतम बुद्धाने त्यांच्या गुलामीतून मुक्तता केली.
घाणीचे उकिरडे उपसून ज्यांची शरीरं सडून गेली होती, मन जर्जर झाली होती, त्याच पददलितांना गौतम बुद्धाने प्रगती केली. सारे भेदाभेद गौतम बुद्धाने नष्ट केले. त्याने बदल घडवून आणला. पददलितांना गौतम बुद्धाच्या करुणेचा आसरा सापडला. दीनदुबळ्यांना माणुसकीचा आधारस्तंभ मिळाला. स्वाभिमान जगण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी, स्वतःच्या मुक्तीसाठी माणसं गौतम बुद्धाच्या धर्माप्रमाणे वागू लागली. मानवतेच्या शाश्वत मूल्याची जोपासना करू लागली. मानवजातीला दुःखमुक्त करण्याचा जो मार्ग गौतम बुद्धाने दाखवला होता त्या मार्गाने समाजही जाऊ लागला. रंजलेल्या गांजलेल्या माणसाचे गौतम बुद्ध वाली बनले. मानवतेची भव्यता निर्माण करणाऱ्या बुद्धाच्या धर्माकडे असंख्य माणसं आकर्षित झाली आणि सामान्य जनतेला पटतील अशाच तत्वावर त्यांनी आपल्या धर्माची उभारणी केली. अहिंसेला बुद्धाने फारच महत्त्व दिलं. त्यानं हिंसा अत्याचारांना पायबंद घातला. राजकीय क्षेत्रातील अराजक नष्ट केलं. राजा राजामधील युद्धही थांबवली. एकदा एका राजा आपले सैन्य घेऊन दुसऱ्या राजावर चालून जात होता. गौतम बुद्धाने त्याला अडविले. तुम्ही कुठे चाललात? बुद्धाने विचारले. तुझ्या दुष्ट हिंसकाचा वध करण्यासाठी. राजाचे उद्गार ऐकून बुद्ध उद्गारले, ही हिंसा टाळा, शस्त्र म्यान करा. दुश्मनाला क्षमा करणं हा तुमचा धर्म असेल, माझा नाही. मनुष्य धर्मास्तव मी या शस्त्राचा उपयोग करणार. आमच्या लोकांना त्या दुष्ट राजानं दुःखी केलं, राजानं क्रोधित केलं आहे, असे तो म्हणाला. त्यानंतर पण हे दुःख शस्त्र तुटणार नाही. बुद्धाने सांगितले, तो राजा क्रोधाने पेटला होता, मी त्याचा रक्ताचा सडा पाडणार, असं म्हणून राजा पुढे जाऊ लागला. त्याने दुसराही राजा शस्त्र प्रजून तो तिकडे सुद्धा तो तयारीतच होता. समोर समोर उभे राहिले. रणवाद्य वाजू लागले. शस्त्रास्त्रांच्या खनाखनीचे आवाज होऊ लागले. दोन्ही बाजूने एकमेकावर तुटून पडणार. तोच बुद्ध त्यांच्या मध्ये गेले आणि हे युद्ध थांबवा, बुद्धाने ओरडून सांगितले. दोन्ही बाजूचे सैन्य मागे सरकले. दोन्ही राजे रथातून खाली उतरले. बुद्धाने त्या दोघांनाही बोलावून घेतले. आयुष्याच्या मार्गाने जा आणि उगाच जगा अहिंसाचं जगाचं कल्याण करणार आहे, मानव जातीला वाचवणार आहे आणि एकमेकांचे अपराध विसरून जा. जगातून शस्त्रयुगाचं प्राबल्य नाहीसं करा. यासाठी तुम्ही अहिंसेला मान द्या. बुद्धाने त्यांना पंचशील तत्वज्ञान शिकवले. तो पहिला राजा उसळला, बुद्धाला शरण गेला. त्या दुसऱ्या राजानेही गौतम बुद्धाला वंदन केले आणि आपल्या मनातील वैरभाव द्वेष सर्व दोन्ही राजांनी काढून टाकले आणि ते दोन्ही राजे एकमेकांचे मित्र बनले. दयेचे क्षमेचे आणि शांतीचे साम्राज्य जगात स्थापन व्हावं यासाठी बुद्धांनी जोरदार प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नाला यशही लाभले. सर्वांना युद्धाऐवजी बुद्ध हवेहवेसे वाटू लागले. गौतम बुद्धाची कीर्ती सर्वत्र पसरली. ठिकठिकाणी राजे गौतम बुद्धाला आपल्या राज्यात बोलावू लागले. बुद्धाचा, धर्माचा, संघाचा जय जयकार होऊ लागला. अशा रीतीने भगवान बुद्धाने युद्धाचे जे रक्तरंजित क्रांती होणार होती, इथे युद्धामध्ये बरीच माणसे मरण पावणार होती, असे भगवान गौतम बुद्धाने युद्ध टाळले आणि सर्व ही बातमी जनात पसरू लागली. तसतसे लोक बुद्धाकडे आकर्षित होऊ लागले आणि बुद्ध धर्माकडे वळू लागले. अशा रीतीने बौद्ध धर्माचा हा विकास होत गेला आणि सर्वत्र बुद्धाचा प्रसार वाढतच गेला. बांधवांनो, भगिनींनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पुन्हा येत राहतील. नमो बुद्धाय, जय भीम.